सगळ्यांना विनंती राही, जसं आता भाऊन सांगा, इतकी भारी माहिती दिली विनोद भाऊन बी. आणि मी मन आयुष्यात भाऊन तेच मला बराच वेळ संबंध घेतात, पण भाऊन जी पर्सनॅलिटी आणि समोर पाहिलं की माणूस खूप रागीट आणि खूप हाई वाटतो. इतकं मोठं मन दिसणं भाऊन तेच की मना शेवट झाला तरी चालेल, पण ज्या खरोखर गरीब शेतस किंवा ज्या वंचित तेसनं झाल्यानंतर शेवटला मला नंबर घ्या.
प्रत्येक ठेकेदारांनी काळजी घेतली पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणजे जेणेकरून आपल्याकडे 10 माणसं होतील ना, त्या 10 माणसं सोबत लेवा ना, त्यासनं पहिले झालं पाहिजे बुवा.
आता हाई जी पावती होणी हे बा, आज मी हिची पावती होणी. अहो इतका मोठा विजय शे आपला साधा नुसता आपण तिथे तहसील कार्यालयात जाऊ, आपले कोणले दोष देणं नाही शे. आपल्या डोक्यात एकच आहे की जे लोक वंचित होते आतापर्यंत, इतके मोठे लाभ आहेत. समजा जे आपण जे कामं करतो, विनोद भाऊ तुम्ही इतकी छान माहिती दिली, 100% पैकी एकही माणूस वंचित राहणार नाही, शब्द शेखर पगारांचा. आणि तुमच्या लढाई पूर्ण लढेपर्यंत आणि पूर्ण पार पडेपर्यंत एकही पाऊल मी मागे हटणार नाही. परंतु असं रिकामं काम करू नका, मन हाईच आहे मन तेच आहे.
हा.
वैयक्तिक दुःख बाजूला ठेवणं पडत, वैयक्तिक समस्या बाजूला ठेवणं पडत.
ठेवू नको.
आज जर तुमच्यात फूट पडली तर हे आयुष्यभर तुमचं काम होणार नाही, फक्त 20च लोकांना लाभ मिळेल.
होणार. आणि बुरू अजून एक तुम्हाला कार्ड जे फायदा आहे बुवा, 30 तारखे म्हणून जाण्याचे आपले ऐकले ऐकले ना,
आमचा विषय असा आहे, आम्ही लाभ नको पाहिजे.
पुरा पुरा पुरा
पहिले ऐकले ना, दुसरे आपले परत त्यामुळे जाण्याचे सगळं झालं पाहिजे.
याने बंद काढी देऊचे, याने बंद काढी देऊचे.
झाले म्हणजे आपाप तुला सगळ्या फॅसिलिटी भेटतील.
हा ठीक आहे, मला कार्ड रिन्यू आहे, पण सकाळी जाऊ म्हणा कार्ड आधार तरी यूज आहे, मग मी काय करू?
एकच एकच बा तुला शब्द
कोणा बजावा ना?
हे पहिले करी घेऊ,
एकच नाही नाही
हे करी घेऊ, मग आपण तो पण निर्णय लावतो.
पुरा तुला पायपडी घेस.
नाही हो रे, पाय
बा एकच ऐके बा, माणूसले जिवंत राहणं शे तर माणूसले काय घेणं पडत प्रत्येक वेळेस, क्षण क्षण काय घेणं पडत, संयमी श्वास घेणं पडत आणि सोडणं पडत.
संयम घ्या.
असं शे का की 2-5 टन आपण ऑक्सिजन भरीत या आणि आता आपल्या ऑक्सिजन घ्यावी गरज नाही. मग तसं हा, मग तसं जर तुझे सांगितलं ना तर पुढे काय होतं पुढला भाग शे
बरोबर.
असं कळतं.
पहिले पहिले पदरात पाडी घ्या आणि विचार करा.
हे झाल्यावर आपण तो पुढला निर्णय घेऊ.
लगनले तुम्ही 30,000 रुपया, तुम्हाला पोरसले 1 लाख पर्यंत शिष्यवृत्ती भेटणार शे. अरे तुम्हाला काय पाहिजे याला पुढे? आणि तुम्ही इजा इजा म्हणा कार्ड वापर जाय असं चुकीना तुम्ही याला पण काय
मला भेटणार का बा आसपास थोडं का मग काही सांगा.
आणि
अरे मग आता भेटणार नाही म्हणून करायचं आपण, म्हणून चालू केला
कोणता?
आणि आतापर्यंत
बाबा.
देख रे.
आतापर्यंत ज्या एकच मिनिट, आतापर्यंत ज्या अधिकारीशी तुम्हाला कानाडोळा काय, ज्या बी कर्मचारीशी कानाडोळा काय, त्या तुम्हाला घरी सण सांगतील तुम्ही काय समस्या असे तुम्हाला फॉर्म भरी घेतच बा. इतका पाव तुम्हाला काम होणार येण्यापेक्षा वेगळं काय पाहिजे?
आता एक विचार करा, काल दिस आपण आणि मला आयुष्यात काम करताना मी शे ना जनताच मालक मानस. एक लक्षात असू द्या बापासून की आपण ज्यावेळेस सकाळपासून उठतो संध्याकाळपर्यंत टॅक्स जो आपला वापरला जात शासनना, त्या सगळ्या सुविधा आपल्या टॅक्समधून आपले दिल्या जातात. म्हणून आपले घरकुल देणं, विहिरनी योजना देणी, काही इन्शुरन्स दिना, म्हणून सरकार आणि लोकप्रतिनिधी आपल्यावर उपकार करतात नाही. आपल्यावरच हा देश चालस आणि या नागरिकना जो टॅक्स आहे त्या टॅक्सवर हा सगळा देश चालस. म्हणून तो आपला अधिकार शे की आपले काय भेटणं नाही भेटणं नाही, कोणी उपकार काय हा विषय नाही. कोणी 2 एकर इकीसन घरकुल देत नाही, कोणी 2 एकर इकीसन काही कोणी विहीर योजना देत नाही, तो सगळा पैसा आपला शे. हे पहिले तुम्ही समजी घ्या, हा महत्वाना भाग शे. आणि आतापर्यंत रेशन कार्डसाठी या मालेगाव तालुक्यात असे किंवा नांदगाव तालुक्यात असे लोकसले 5-5, 10-10 वर्षे चकरा मारी रेशन कार्ड मिळत. शेखर पगारने सर्व अधिकारी त्या गावमा बलात, तलाठी असी, ग्रामसेवक असी, मंडळ अधिकारी असी, प्रांत असी, तहसीलदार असी, ग्रामसेवक असी, टोटल अधिकारी एक साईडले बसाडाना आणि या लोकसना पहिले रेशन कार्ड बना, जातीना दाखला बना, ही आपले कामनी पद्धत शे, लक्षात असू द्या. मग तेव्हा आपले खरा आपला अधिकार कळतस की जनता मालक शेत का अधिकारी शेत का पुढारी शेत. या देशना मालक फक्त इथला सामान्य जनता शे, लक्षात असू द्या. ज्यावेळेस मतदाननी वेळ होणी, आपण गुजरातमध्ये जरी असलो तरी आपले गुजरातले घेवाले नातं गोतं समाज नाव सांगितलं, अरे चाल रे भाऊ, आपला समाजना माणूस शे, आपला नातं गोतातला माणूस उभा शे. आणि ज्यावेळेस आपल्या मूलभूत प्रश्न असणार काही वेळेस आपला कुठलाही पुढारी उभा राहत नाही. हाच प्रश्न की सर, मला जेव्हा माहिती पडलं की झोडगा गावात 500 लोक शे, 500 कारागीर. अरे बापरे, मला तर धक्काच बसी गेला डायरेक्ट. जर तुम्ही मला 1 मिनिटं जरी एखादा फोन करी बी सांगतात ना, तर त्याच वेळेस हा प्रश्न सुटी गया असता. एखादी जखमले जर आपण वेळेवर उपचार केला तर ती जखम वाढत नाही, वाढली तर ती नंतर आपला तर कव्हर होत नाही. परंतु अजूनही वेळ जायला नाही शे. रिकामं तुम्ही आता दुसरा विषयच घेऊ नका, कोणी काय काय, मन काय होईन, येणं काय होईन. 1 पासून 100 पर्यंत सगळासले न्याय भेटी. परंतु 30 तारीखले तुम्ही इथून गेल्यानंतर फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम सगळासले मेसेज टाका, सगळासले विनंती करा. माले त्यांना जर तुम्हाला जर कधी योजना लाभ भेटणार, मला फोटो बी काढू नका, मला वाटल बी बोलावू नका. तुम्हीच तुम्हाला पद्धत मग करी घ्या, पण तुम्ही मागणी तुम्हाला पदरात पाडी या मायबापासून. जर आज ही वेळ चालली गेली तर परत ही वेळ येणार नाही. कारण आता राजकारणी भाषा अशी होई की 4.5 वर्ष जनताला लुटाना, पैसा होताना तिकीट घ्यावं निवडी आणि म्हणून 4.5 वर्ष कोणी लोकशी सेवा करत नाही. पण शेखर पगार असा येडा माणूस आहे, माले राजकारण नाही वेडं नाही, न माले पद नसणं, माले सत्ता नसणे तरी चालेल, परंतु कोणी जरी मनाकडे समस्या घेऊन माले फोन नाही जरी सांग तरी तुम्हाला समस्या सुटतील, एक लक्षात असू दे. माले येणार काही राजकारण आणि येणार काय आपल्याकडे राजकारण करणे सगळ्यात मेन म्हणजे आज म्हणा आयुष्यातला 23 वर्ष मी या सर्व्हिसमा घालात लोकसेवा सेवा बटा लोकांमध्ये येले काहीतरी हेतू, मला हेतू काहीच नाही शे. ज्या लोकसना कामं करतात त्यासना चेहऱ्यावर जे मला हसू दिसस ना, ही सगळ्यात मोठी संपत्ती शे. रात्री झोपताना शे ना मला एकदम आराम के साथ झोप लागते. येण्यापेक्षा वेगळं काय पाहिजे? ज्यासनाकडे अब्जो रुपये शे त्याची रात्री झोप लागत नाही, गोळ्या घेऊन डायरेक्ट. आणि हाई जे पुण्य मना पदरात पडत, येण्यासाठीच मी वेडा शे. माले सत्ता, पद, पैसा माले कसानी गरज नाही शे. लोकसना आशीर्वाद, लोकसना पाठिंबा आणि लोकसना समस्या जर सुटत असतील, एक लक्षात असू द्या, किती मोठी ताकद असू द्या, किती मोठी शक्ती असू द्या, तिथे जनतानी ताकद जर एक जाई आणि जनतानी जर एकी जाई ना, तर त्या शक्तीना पाडाव आपण 100% करू शकतो. एक लक्षात असू द्या. आणि येणातला आपली 1001% विजय मिळे. फक्त तुम्ही मागे हटू नका, ही मनी विनंती शे. इथून गेल्यानंतर सगळ्याची 30 तारखे तयारी ठेवा. शे का सगळ्याची तयारी शे? सगळ्याची हात वर करा डायरेक्ट.
परत एकदा सगळ्यांनी
बुरा नाही करा ना. बुरा नाही करा आता.
एक बार आपण लढेंगे, जीतेंगे! लढेंगे, जीतेंगे! लढेंगे, जीतेंगे! चला, धन्यवाद सगळ्यांना. मनी सगळ्यांची क्षमा मागत.